नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
येडेमच्छिंद्र येथे माननीय जयंत पाटील साहेब यांची जाहीर सभा संपन्न, हजारो मतदारांची उपस्थिती. 283 इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उबाठा व मित्र पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज येडेमच्छिंद्र येथे जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला मार्गदर्शन करताना माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी आपले अनमोल विचार मांडले. मी उपस्थित असलेल्या जनतेच्याच आशीर्वादाने आजपर्यंत या तालुक्याचा विकास केलेला आहे. राज्यातील, देशातील हुकुमशाही मोडून काढण्यासाठी तथा वाढती महागाई रोखण्यासाठी आपण मला शुभाशीर्वाद द्यावा, असे मनोगत व्यक्त करीत उपस्थितांचे मन जिंकले.